भगवान baba hanumanji को प्रणाम. महानत्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव. माझे नाव निलेश नामदेवराव सारंगपुरे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. माझ्या कुटुंबात एकूण सहा सदस्य आहेत. त्यात आईवडील, माझ्या तीन बहिणी आणि मी असा आमचा सुखी परिवार आहे. जेव्हा आमच्या कुटुंबाने परमात्मा एक मार्गात प्रवेश केला तेव्हा मी खूप लहान होतो, त्यामुळे मला नेमकं आठवत नाही की आम्ही मुख्य कोणत्या कारणावरून हा मार्ग स्वीकारला. पण माझ्या आई वडिलांनी त्यावेळी घेतलेल्या या निर्णयाचा मला अभिमान वाटतो, कारण माझ्या सकारात्मक वृत्तीमध्ये जगण्यासाठी मानव धर्म व सेवकगण अग्रस्थानी आहेत. मी बहुतेक पहिल्या किंवा दुसऱ्या वर्गात असणार तेव्हा आम्ही या मार्गात प्रवेश घेतला. घरच्यांनी सांगितल्यानुसार त्यावेळी आईची प्रकृती बरी राहत नव्हती. आईला डोकं दुखण्याचा खूप जास्त त्रास होता आणि वडिलांचं लक्ष आईकडे अजिबात नसायचं. वडील स्वतःच्या विचारातच राहायचे. त्यावेळी माझ्या वडिलांना सट्टा आणि जुवा अशा वाईट व्यसनाचा छंद भयंकर ग्रासलेला होता. आमच्या शेजारील दोन कुटुंब परमात्मा एक या मार्गात होते आणि त्याच्यासोबत माझ्या कुटुंबाचे संबंध खूप छान होते. जणू पूर्ण एकत्र कुटुंब आहेत की काय असे आमचे संबंध होते. शेजारी राहणारे दोन्ही कुटुंब आम्हाला नेहमी सांगायचे व मार्गदर्शन करायचे की तुझ्या आईला होत असलेल्या त्रासाकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका. सट्टा जुवाचा व्यसन सोडून या मार्गात प्रवेश घ्या. घरी असलेल्या त्रासाला आई कंटाळून गेली होती आणि वडील सुद्धा व्यसन वाढल्यामुळे त्रासलेल्या अवस्थेत असायचे. त्यामुळे नंतर आम्ही सहकुटुंब विचार करून मार्गात येण्याचे ठरवले व सेवक श्री हेमराज डहाके यांच्या मार्गदर्शनाने आम्ही सहपरिवार त्याच्यासोबत श्री राऊत गुरुजी यांच्याकडे गेलो. तिथे त्यांना मार्गात येण्याचे कारण सांगितले. श्री राऊत गुरुजी यांनी आम्हाला मार्गदर्शन केले आणि नियम समजावून सांगितले. तसेच घराची साफसफाई करून सर्व देवी देवतांच्या प्रतिमांचे विसर्जन करायला सांगितले. सर्व झाल्यावर त्यांनी आम्हाला कार्य दिले. मानवधर्माबद्दल माहिती मिळवण्यासाठी हवन कार्य, चर्चा बैठक, सेवक संमेलन अशा कार्यक्रमात कार्यकर्त्यांच्या आदेशानुसार आम्ही जात होतो. आम्ही तीन, सात, अकरा, एकवीस दिवसांचे कार्य करायचो. सुख दुःखाचे जीवन जगत गेलो. आईचा डोक्याचा त्रास नाहीसा झाला होता आणि वडिलांचे जुवा आणि सट्टा यांचे व्यसन बंद झाले होते.
लहानपणीचे मला एक दृश्य आठवणीत येते. एकदा मी, माझे वडील व श्री डहाके काकाजी यांच्यासोबत महानत्यागी बाबा जुमदेवजी यांच्या निवासस्थानी त्यांच्या दर्शनासाठी गेलो होतो. तेव्हा महानत्यागी बाबा जुमदेवजी हे आपल्या पलंगावर शांतपणे झोपलेले होते. वडिलांनी आणि काकाजी यांनी दुरूनच बाबांना प्रणाम केला. मी हळूहळू आत गेलो आणि बाबा जुमदेवजींना हात लावला. तेव्हा मला काही कळत नव्हते की मी कुठे आलो, काय करत आहे. माझे आजोबा असणार या विचाराने बहुतेक मी त्यांच्या जवळ गेलो असे मला वाटते. बाबा जुमदेवजी उठून बसले आणि त्यांनी मला आपल्या जवळ घेऊन माझे कौतुक केले. तो क्षण मी कधीच विसरू शकणार नाही. परमात्मा एक मार्ग स्वीकारला तेव्हापासून घरी सर्व काही व्यवस्थित सुरू झालं होत. पण अचानक एके दिवशी आमच्या स्थानिक गावावरून, जिथे माझे आजोबा काका राहायचे, बातमी आली की माझ्या आजोबांची प्रकृती गंभीर आहे. बातमी मिळताच आम्ही सगळे दुसऱ्या दिवशी गावी पोहोचलो. आम्ही आजोबांना शेवटच्या क्षणापुरते भेटू शकलो आणि त्यांनी श्वास सोडला. दोन दिवसांनी तिसरा दिवसाचा कार्यक्रम पार पडला आणि तिसऱ्या दिवशी सर्व कुटुंब घरी असताना माझ्या काकांची प्रकृती बिघडली. काका अचानक बेशुद्ध पडले. घरातील सर्व मंडळी रडायला लागली. तेव्हा माझ्या वडिलांनी एका कोपऱ्यात भिंतीजवळ अगरबत्ती लावून सकाळची विनंती केली आणि अकरा वेळा बाबा हनुमानजीच्या नावाने फूक मारून तीर्थ बनविले. ते तीर्थ काकांच्या संपूर्ण अंगावर लावले. तर बघा, दैवी शक्तीचा चमत्कार असा घडला की काका लगेच शुद्धीवर आले. उरलेलं तीर्थ वडिलांनी काकांना प्यायला लावले. काका एकदम बरे झाले. सर्वांना तो चमत्कार वाटला. नंतर पुढे काकांनी सुद्धा परमात्मा एक मार्गात प्रवेश केला. असाच एक अनुभव मला स्वयं महानत्यागी बाबा जुमदेवजीच्या शब्दांमध्ये दिसला. वर्धमान नगर, नागपूर येथे असलेल्या भवनात चर्चा बैठक सुरू होती. तेव्हा महानत्यागी बाबा जुमदेवजी स्टेजवर बसले होते. सर्व सेवक शांतपणे सुरू असलेल्या चर्चा मनःपूर्वक ऐकत होते. अचानक बसलेल्या सेवकांपैकी एका सेवकाच्या अंगात भूत आल्यासारखं तो हालचाल करायला लागला आणि नागासारखा डोलायला लागला. जोरा जोरात बोलू लागला आणि खूप हसायचा. त्याच्या या वागण्याने सेवक घाबरले आणि त्याच्यापासून दूर झाले. मात्र बाबा जुमदेवजी त्या व्यक्तीला पाहून हळूच हसले आणि सर्वांना शांतपणे बसायला सांगितले.
बाबा म्हणाले की हे काही नाही आहे, तो लगेच शांत होईल. खरंच बाबांनी असे म्हणताच तो व्यक्ती क्षणात बरा झाला. सर्व सेवकांना कळून आलं की बाबांच्या शब्दामध्ये भगवंत आहे. बाबांनी त्या व्यक्तीच्या अंगातील मायावी शक्तीला बाहेर काढून फेकलं आणि लगेच सर्व सेवकांनी जयघोष केला. आम्ही अनेक वर्षे साध्या कार्यामध्येच राहिलो. माझी खूप इच्छा होती की त्याग करून पक्कीमध्ये यावं, कारण मी हवनकार्यात जायचो त्यावेळी माझी हवनकुंडमध्ये आहुती टाकायची इच्छा व्हायची आणि माझी ती इच्छा पण पूर्ण झाली. एकदा एका हवनाला राऊत गुरुजी सुद्धा आले होते. मी त्यांच्या अगदी जवळ जाऊन बसलो. माझ्या आहुती टाकण्याच्या उत्साहाला राऊत गुरुजींनी मला ओळखले आणि मला आपल्या मांडीवर बसवून आहुती टाकायला लावली. त्यामुळे मी अत्यंत आनंदित झालो. मग मला नेहमी वाटायचे की आम्ही पण घरी हवन करावं, पण आई वडिलांनी असा ठाम विचार केला नव्हता. त्यावेळी मी सात वर्षांचा असेल. आम्ही साध्या कार्यामध्ये खूप वर्षे काढली. आम्ही चौदा वर्षांचा वनवास केला अशी आई नेहमी म्हणायची. आम्ही मोठे झाल्यानंतर घरी सर्वांनी पक्कीमध्ये येण्याचा पूर्ण निश्चय केला, पण वडील अजूनही सहमती देत नव्हते. मला जास्त काम राहतात असे म्हणून दुर्लक्ष करत होते. त्यागाचे कार्य घ्यावे या विषयावर घरी वाद वाढायला लागला आणि त्यातून चिडचिड, अशांती निर्माण होत गेली. या सर्व गोष्टींना कंटाळून माझी मोठी बहीण श्री राऊत गुरुजींकडे गेली व त्यांना सर्व सांगितले. त्यावर राऊत गुरुजींनी सल्ला दिला की काही दिवस थांबा. दुसऱ्या दिवशी आई आणि ताईसोबत राऊत गुरुजींकडे गेले. राऊत गुरुजींनी सकाळी लवकर उठून साधे कार्य करायला सांगितले. आम्ही तसेच केले, पण माझे वडील म्हणाले की तुम्हाला कार्य करायचं असेल तर करा, मी नाही करणार. घरी आम्ही कार्य चालू केले, पण वडील सकाळी उठायचे नाही. यावरून एकदा आमच्यामध्ये जास्त वाद झाला. आई वडिलांमध्ये जास्त बोलणे झाले. तेव्हा वडील आईला मारायला धावले असता मी आडवा झालो. मी वडिलांना म्हटलं, तुम्ही आईवर हात उचलला तर माझा पण हात उठेल. हे ऐकून वडील शांत झाले आणि रडायला लागले. त्यांना एकटं झाल्यासारखे वाटत होते. घरी वातावरण एकदम शांत झाले होते. एवढे की सुई पडली तरी आवाज येणार. आम्ही सायंकाळच्या प्रार्थनेमध्ये भगवंतला झालेल्या प्रकारासाठी क्षमा मागितली आणि माझ्या वडिलांना सद्बुद्धी द्यावी अशी विनंती केली.
चमत्कार बघा की भगवंताला विनंती करताच दुसऱ्या दिवशी वडील स्वतः लवकर उठले. त्यांनी आमच्यासोबत विनंती केली आणि आता त्यागाचे कार्य घ्यायचे असे बोलले. नंतर आम्ही सर्व मार्गदर्शक श्री राऊत गुरुजीकडे कार्य घ्यायला गेलो. त्यांनी सुरुवातीला साधे तीन, सात, अकरा, एकवीस असे कार्य आम्हाला दिले. काही दिवसानंतर त्यागाचे कार्य सुरू केले. त्यागाच्या कार्य चालू असताना माझ्या हाताला खूप फोडं आली आणि त्या फोड्यातून पस निघत होता. मला त्रास एवढा होता की माझ्याने ते सहन होत नव्हते. त्यागाच्या कार्यात बाहेरून औषध घेता येत नव्हती म्हणून मी रक्षा व दिव्यातील तेल लावत होतो आणि भगवंताला रोज माझ्याकडून झालेल्या चुकांची क्षमा मागत गेलो. असे अनेक छोटे मोठे दुःख आमच्यावर त्यागाच्या कार्यात आले. आम्ही सर्व दुःखाला सामोर गेलो आणि त्यागाचे कार्य पार पडले. अशा प्रकारे जुन्या विचारांना विसरून आम्ही पक्कीमध्ये आलो व नऊ हवन पार पाडले. मला कधी कधी असं वाटते की माझ्या कुटुंबात जर परमात्मा एक मानवधर्म स्वीकारला नसता तर मी वाईट व्यसन, अंधश्रद्धा, जुन्या विचारात बंधक राहिलेला असतो. कारण सभोवतालच्या वातावरणात ज्यामध्ये मी वाढलो तो खूप व्यसनाधीन असा आहे आणि त्याचा प्रभाव माझ्यावर झाला असता. मी नियम मर्यादामध्ये राहिलो नसतो. पण मानव धर्मांच्या सत्य, मर्यादा, प्रेम यामुळे मी सतत नियमांमध्ये राहिलो. त्याचप्रमाणे माझ्या काकांकडे सुद्धा त्यावेळी परमात्मा एक मार्ग घेतल्यामुळे माझे चार चुलत भाऊ सुद्धा निर्व्यसनी आहेत. मनुष्य हा असा एकमेव विचारशील प्राणी आहे जो स्वेच्छेनुसार आपल्या जीवनातील घडामोडी बदलू शकतो. प्रत्येक व्यक्तीच्या अंतःकरणात भगवंताचे कण आहेत, तेच कण शोधून काढता आले पाहिजेत. मी या मार्गामध्ये अनुभवलं की मनुष्य हा व्यसन, अंधश्रद्धामध्ये आपल्या भौतिक ज्ञानाला विसरून अनेक प्रथा परंपरा बांधून गेला आहे. मानवधर्मबद्दल महानत्यागी बाबा जुमदेवजींनी सेवकांना जे चार तत्व, तीन शब्दामध्ये आणि पाच नियम दिलेले आहे तेच खरे शुद्ध जीवनाचे सार्थक आहेत. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव चिरंजीव निलेश नामदेवराव सारंगपुरे. पत्ता मु धाधरी, पोस्ट तिरोरा, जिल्हा गोंदिया. सेवक क्रमांक एकवीस हजार चारशे वीस. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.